नमस्कार, राम राम शेतकरी मित्र. पुढील 3 दिवस म्हणजे 27, 28, 29 या तारखांना काही जिल्ह्यामध्ये ढगफुटी ते मुसळधार पाऊस तर काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 27 तारखेला परंतु हा वातावरणात सातत्याने बदल होत आहे. जरी 27, 28, 29ला हा पाऊस दाखवला या जिल्ह्यामध्ये दाखवलेला असला तरी त्यात बदल होऊ शकतो. परंतु सध्या तरी 27, 28 आणि 29ला या जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे. या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे. तर आपण हे जिल्हे पाहणार आहोत. 27 तारखेला पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर, तसेच जत, पंढरपूर, बारामती, इंदापूर, जेजुरी, दौंड या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे 27 तारखेला. तसेच सोलापूरच्या काही भागामध्ये देखील मुसळधार ते जोरदार पावसाची शक्यता आहे 27 तारखेला. आणि मित्र, हाच पाऊस 27 तारखेला 4 वाजेपर्यंत हा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. इतर जिल्ह्यात देखील पावसाचे वातावरण राहणार आहे, परंतु एकदम जोरदार जोरदार सर्व बाकी जिल्ह्यामध्ये राहणार आहे मराठवाड्यात, आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर 28 तारखेला परत वातावरणात बदल होत आहे. कराड, विटा, जत या ठिकाणी जोरदार पाऊस राहणार आहे आणि पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, धाराशिव, पिटी, केज, बीड, जामखेड, लातूर, परळी या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा 28 तारखेचा हवामान अंदाज झाला आणि 28 तारखेला 4च्या टायमाला जवळजवळ हा पाऊस बारामती, करमाळा, जामखेड, दौंड, अहिल्यानगरचा काही भाग या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे. आणि 29 तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे. 29 तारखेला मुंबई, खोपोली, पुणे, खेड, जुन्नर, तसेच इगतपुरी, जेजुरी, दौंड, बारामती, अहिल्यानगर या भागामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिकला देखील जोरदार ते मुसळधार पाऊस शक्यता आहे. काही ठिकाणी ढगफुटी सदृश देखील सांगली जिल्ह्यात देखील होऊ शकतो. तरी शेतकरी मित्र, हा आपला व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.